Pune Lok Sabha निवडणुकीच्या निमित्तानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा पुण्यामध्ये होणार आहे. या निमित्तानं आज आपण पुण्याचे जे लोकसभेचे उमेदवार आहेत मुरलीधर मोहोळ यांच्याशी संवाद साधतोय. त्यांच्याकडून आज सभेची तयारी तर जाणून घेणारच आहोत, पण इतरही जे मुद्दे आहेत त्यांच्यावरही भाष्य करणार. अण्णा, कशा पद्धतीने तयारी सुरू?
खूप चांगली तयारी झाली आहे. <clears throat> एक ऐतिहासिक सभा होईल. मला असं वाटतं पुढच्या भविष्यात खूप दिवस लक्षात राहील पुणेकरांची अशी ही सभा असेल. जवळपास 2 लाख लोक येतील असा अंदाज आहे. मी त्या दृष्टीनं खूप तयारी केली. वाहतुकीची कुठली कोंडी होणार नाही, पार्किंगची व्यवस्था चांगल्या पद्धतीने केली आहे. ट्रॅफिक पोलिसांच्या माध्यमातून पुणे पोलिसांनी खूप चांगल्या पद्धतीनं तिथलं वाहतुकीचं नियोजन केलं. येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला तिथे काही गैरसोय होणार नाही. मग टॉयलेट असतील, <coughs> तिथली व्यवस्था, पाणी असेल, टॉयलेट असेल, सगळ्या व्यवस्था त्या ठिकाणी अत्यंत चोखपणे केलेल्या आहे. त्यामुळे खूप चांगली सभा होईल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी पुण्यामध्ये येत आहेत, मात्र विरोधकांना मात्र याच्या निमित्तानं असं झालं आहे की टीका करण्याची एक संधी मिळाली, टीकेची झोड उठवली एका प्रकारे त्यांनी.
धडकी भरली ना. मोदीजी पुण्यात येणार म्हटल्यानंतर सगळं क्लिअर झालं ना. आता त्यांना दिसतंय आपलं सगळा पराभव समोर आहे. त्यामुळे मला असं वाटतं की त्या निराशेपोटी करतायत आणि द्वेष आहे मोदीजींच्या बाबतीत, तर द्वेषच यांच्या मनामनात इतका खचून भरला आहे. त्यामुळे द्वेषापोटी आणि भीतीपोटी मोदीजींवरती टीका करतायत.
तुमच्यावरही टीका करतात, कारण त्यांची थेट टीका अशा आहे की तुम्ही मोदींच्या चेहऱ्याचा वापर करता.
पुणेकरांना चांगलं माहिती आहे की <clears throat> मी उमेदवार म्हणून मी जरी असलो तरी मोदीजी ही निवडणूक देशाची, त्यामुळे मोदीजींचं नाव घेतलं पाहिजे ना. स्वाभाविक आहे. मी माझं काम तर पुणेकरांसमोर आहे, मी ठेवतोय, ठेवलं आहे. माझ्याकडे सांगायला खूप आहे, समोरच्याकडे काही सांगायलाही नाही आहे. मला असं वाटतं की माझं काम मी सांगितलं आहे, लोकांनाही माहिती आहे. पण ही देशाची निवडणूक आहे, ही सार्वत्रिक निवडणूक हे ठरवणार आहे. देणारा प्रत्येक नागरिकाचं मत हे देशाचा प्रधानमंत्री कोण हे ठरवणार आहे. तर मोदीजींचंच बोललं पाहिजे ना. माझ्या नेत्याचं नाव घेताना अभिमान आहे. यांच्याकडे नाव घ्यायला ज्यांना नामुष्की यांच्यावरती, यांना माहिती आहे की नाव घेतलं की पडू की काय, त्यांना कळतं ना, ते लोकांना माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे मोदीजी आणि कुठं आणि राहुल गांधी कुठं.
काय म्हणून का घेत नाहीत?
त्यामुळे नाव घेतल्यानंतर त्यांना भीती वाटते कदाचित लोक मतं नाही देणार. माझ्या नेत्याचं नाव घेतलं पाहिजे मला, का तर त्यांनी कामच केलं आहे, या देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांनी जे काम पुण्यासाठी केले, देशासाठी केले, हे समोर आहे आपल्या. त्यामुळे मी अभिमानात घेऊ शकतो. यांना भीती वाटते त्यामुळे नसेल घेत.
पण विकासाच्या मुद्द्यावर पुण्यातली निवडणूक आजवरची लढली गेलेली आहे, मात्र ही निवडणुकीमध्ये व्यक्तिगत टीकेवरती उतरले.
तशीच निवडणूक आहे, मी कधीच नाही केली. मी तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितलं, मी कुठल्याही उमेदवारावरती व्यक्तिगत टीका करणार नाही आणि मी केली नाही आणि अजून पुढचे 15 दिवस मी करणार पण नाही. मी मोदीजींच्या विकासावरती बोलतोय, मी पुण्याच्या विकासावरती बोलतोय, पुणेकरांवरती बोलतोय, आम्ही केलेल्या कामावरती बोलतोय आणि भविष्यात आम्ही पुण्याचा 50 वर्षाचं व्हिजन समोर ठेवतोय. त्यामुळे पुण्याला, माझ्या पुण्याला देशाचं सर्वोत्तम शहर मला करायचं हे मी बोलतोय आणि मी तेच बोलणार. त्यामुळे लोक विकासाला मत देतात, प्रगतीला मत देतात, तुमच्या विचाराला मत देतात आणि मी तेच करतोय.
पुण्यामध्ये भाजपमध्ये एकजूट पाहायला मिळते. पुण्यामध्ये भाजपचे आजवर 100 नगरसेवक आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, परंतु विरोधकांकडून अशी टीका केली जाते की तुम्ही 3 नेत्यांच्या भोवती पुण्यातली भाजप फिरते, दंगे आपले रासने, बीडकर आणि मोहोळ.
आता कुठे चर्चा असली काय? महापालिका संपून 2 वर्ष आली, महापालिकेतले कारभारी होतो त्यावेळेस, पदाधिकारी पक्षाने. आता कुठलं काय तेव्हा? आता काही नाही आहे, सगळे एक दिलानं काम करतायत. शहरात बघा ना, आमची एवढी मोठी संघटना आहे. आज आमच्याकडे जवळजवळ 300-350 शहराचे पदाधिकारी आहेत, वॉर्ड सरपंचवाले आमचे 5000 पदाधिकारी आहेत, सगळे एक जीवन आणि एक मुखानं काम करतात. असलं काही नाही आहे इथं.
आता पुण्याच्या विकासाबद्दल तुम्ही बोलताय, आज मोदींच्या ज्या सभा आहे त्यानंतर खूप मोठा इम्पॅक्ट होईल असं चित्र आहे. तुमचा लीड वाढण्यासाठी यामुळं मदत होणार?
बघा, मी तुम्हाला म्हटलं की पुणेकरांनी एक नक्की ठरवलं की यावेळेस कुणाला जिंकून द्यायचं आहे, मोदीजींना प्रधानमंत्री करायचं. पुण्याचं एक मत हक्काचं जी पारंपरिक आता झाली जागा, ती परंपरा आहे, पुणेकर ती परंपरा कायम राखणार आणि त्यामुळे 100% पुण्याची जागा तर जिंकणारच होत आम्ही. मोदीजी आल्यानंतर मोदीजींनी पुण्याला काय दिलं हे तर मोदीजी सांगतील आणि भविष्यात पुण्याला काय देणार हे मोदीजी बोलतील. त्यामुळे मला असं वाटतं त्याचा परिणाम निश्चित होणार आहे आणि पुणेकर ही निवडणूकच एकतर्फी करून टाकतील आता.
आजवर मोदीजी ज्या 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 वेळेला पुण्यामध्ये आले त्या त्या वेळेला गिरीश बापट साहेब ही त्या ठिकाणी उपस्थित असायचे आणि या निवडणुकीच्या निमित्तानेही म्हणजे गिरीश बापटांच्या अनुपस्थितीमध्ये सगळ्यात मोठी निवडणूक पुण्यामधली ही लढवली जाते. आज तुमच्या काय भावना आहेत?
निश्चित बापट साहेबांची उणीव आज भासते आम्हा सगळ्यांनाच. बापट साहेब असणं ही आमच्यासाठी एक ताकद होती, एक प्रेरणा होती, आमचा एक <coughs> आमच्या पाठीमागे एक बळ होतं. आज बापट साहेब नाही, ती आमच्यासाठी निश्चितपणे एक उणीव आहे, ती एक खंत आहे मनाला की आज भाऊ आमच्यात नाही आहेत. आणि भाऊ असणं मी तुम्हाला सांगतो की हे खूप वेगळं होतं, त्यामुळं त्यांची उणीव अगदी खूप जाणवते.
त्यांना शेवटचा एक प्रश्न आहे, मुरलीधर मोहोळ यांच्या मागे पुणेकरांना का उभं राहावं?
मला असं वाटतं की मी दोन गोष्टी सांगेन की एक देशाची निवडणूक आहे म्हणून मोदीजींना मत देण्यासाठी म्हणून एक महायुतीचं मत इथून जे जाणार आहे, तुम्ही उमेदवार म्हणून आहे, तो एक विषय आहे. मला असं वाटतं गेल्या जवळजवळ 30 वर्षाचा माझा सगळा राजकीय आणि सामाजिक जीवनातला जो काही प्रवास आहे पुणेकरांनी पाहिला आहे. मला असं वाटतं की 4 वेळा मला महापालिकेत निवडून दिलं, या शहराचा महापौर केलं, स्थायी समिती अध्यक्ष केलं, या शहरातला मला आवाका मला या शहराचा आहे, शहराचं वास्तव मला माहिती आहे. मी एक अगदी ग्रासरूटवरचा कार्यकर्ता आहे, बूथ प्रमुख म्हणून काम केलेला, वॉर्ड अध्यक्ष म्हणून काम केलेला कार्यकर्ता आहे. स्वाभाविकपणे पुणेकरांना माहिती आहे की हाच कार्यकर्ता आहे जो गेले 30 वर्ष काम करतो आहे, याला या शहराची नेमकी जाण आहे, प्रश्नांची माहिती आहे. त्यामुळे ते माझ्याबरोबर राहतील. माझा विचार, माझा पक्ष, माझं काम हे सगळं मला असं वाटतं पुणेकर पाहतील.
तुम्ही विजयाचा विश्वास करताय, मात्र समजा निवडून आल्यानंतर तुमची प्रायोरिटी कुठल्या प्रश्नांना असेल? कारण पुण्यामध्ये आज अनेक समस्या पाहायला मिळत आहेत आणि बरेच सगळे प्रश्न प्रलंबित पण आहेत, मग ते प्रायोरिटी तुमची कशी?
मला प्रलंबित प्रश्न तुम्ही सांगाल, मी उत्तर देतो. गेल्या 5 वर्षात कुठलाही नव्यानं प्रश्न निर्माण झालेला नाही. जे काही वाहतुकीचा प्रश्न आपल्याला दिसतो, गेल्या 50 वर्ष ज्यांनी राज्य केलं, महापालिका, राज्य सरकार केलं, त्यांना दूरदृष्टीच नव्हती, त्यांची राजकीय इच्छाशक्तीच नव्हती. या पुण्याचं भविष्यात पुणे काय होईल? आज पुणे वाढलं, 60 लाख लोकसंख्या झाली, 518 स्क्वेअर किलोमीटर आपण वाढलो.
ह्याचा विचार यांनी कधीच केला नाही. आम्ही मात्र गेल्या 5 वर्षात हा सगळा बॅकलॉग भरून काढण्याचा प्रयत्न केला आहे आणि पुढच्या 50 वर्षाचा विचार आम्ही केला की पुण्याचा आम्ही काय काम करणार आहोत. त्यामुळे पुण्याला सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम करणं असेल, पुण्याच्या स्वच्छता कचऱ्यावरती घनकचरा व्यवस्थापनावरती आम्ही 100% काम केलं, पुण्याच्या नद्यांचे प्रकल्प हाती घेतले, पुण्याच्या 24x5 7 पाणी पुरवठ्याची योजना पूर्णत्वाकडे आली, मेट्रो सुरू झाली. किती कामं सांगू आम्ही की गेल्या 5 वर्षात आम्ही केले. त्यामुळे मला असं वाटतं की आम्ही पुणेकर विकासाला, विचाराला आणि प्रगतीला मत देतात, ते सगळं आमच्याकडे आहे.
ठीक आहे. तर हे होते मुरलीधर मोहोळ. अतिशय व्यस्त शेड्यूलमधून त्यांनी आपल्याला वेळ दिला. पुणेकर आपल्यालाच विजयी करतील असा विश्वासही व्यक्त केला. पुणेकर मोदींना जे खासदार सपोर्ट करणार आहेत त्यामध्ये आपलंही नाव असेल असं त्यांनी सांगितलं आहे. अशाच वेगवान बातम्यांसाठी आपण आमच्यासोबत जोडलेले राहा. आझाद मराठीवर यापुढेही आपण पुणे लोकसभेशी संबंधित अनेक बातम्या यापुढे अशाच शेअर करणार आहोत. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
हां, बोल.